सगळ्या भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्यातील भक्तिमार्ग कायम राहावा, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं आणि वारंवार रेणुका मातेच्या दर्शनाला येण्याची सुबुद्धी त्यांना देवो असा या ठिकाणी संकल्प केलेला आहे.
भाविकांना सुविधा पुरविण्याबद्दल काय उपाय?
भाविकांना सुविधा पुरवण्याबद्दल खूप उपाययोजना आमच्याकडे आहेत आणि हळूहळू त्या कार्यान्वित होत आहेत. तुम्हाला यावर्षी थोडा बदल दिसला असेल. मागच्या वर्षी येण्याचा आणि जाण्याचा एकच मार्ग होता. आपण आता मध्यंतरी थोडं इकडं परशुराम मंदिराच्या त्या आपण जो भोजनालय केलेलं आहे त्याच्या बाजूनं एक नवीन मार्ग केलेला आहे. आपण भाविकांच्या सुविधेच्या दृष्टिकोनातून एकच मार्ग भाविकाला येण्यासाठी आणि दर्शन घेतल्यानंतर मागच्या बाजूनं परत जाण्यासाठी मार्ग ठेवलेला आहे. एकाच मार्गाने जर आपण येणं जाणं केलं तर खूप गर्दी होते, वेळ लागतो, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना दिक्कत होते. त्याच्यामुळं आपण भाविकांच्या सुविधेसाठी ही गोष्ट केलेली आहे. त्याचप्रमाणे यावेळेस आपण पादत्राण्याचा पॅटर्न बदलला आहे, कारण आता येण्याचा एक मार्ग आहे, खाली पादत्राणं सगळ्याला सोडावी लागते. जाताना दुसऱ्या मार्गाने गेल्यानंतर माझं पादत्राण कुठं आहे हा प्रश्न पडू नये म्हणून आपण अशी व्यवस्था केली की कुपन द्यायचे आणि जिथून ते बाहेर पडणार आहे त्या पायऱ्याच्या एकदम खालच्या टोकाला तिथं आपण त्या पादत्राणे वाहून नेण्याची व्यवस्था देवस्थानमार्फत केलेली आहे. कुपन दाखवायचं आणि तिथून आपली पादत्राणे घ्यायची, अशा पद्धतीची वेगळी सुविधा भाविकांसाठी आपण इथं केलेली आहे.
Thank you sir.